नमस्कार शेतकरी मंडळी, शेती बाजारभावमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत कापूस बाजारभाव. पण त्या अगोदर जर शेतकरी मंडळी तुम्हाला 800 मीटरपर्यंत फोकस देणारी बॅटरी पाहिजे असेल, ही बाहेर मार्केटमध्ये तुम्हाला 1500 ते 1600 रुपयापर्यंत मिळते. जर तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉल केला तर फक्त तुम्हाला 1250 रुपयामध्ये घरपोच ही बॅटरी मिळणार आहे. लगेच बुक करण्यासाठी दिलेल्या नंबरवरती कॉल करा. मित्रांनो, पहिली बाजार समिती आपल्यासमोर येत आहे संगमनेर. आवक झाली 100 क्विंटलची, कमीत कमी दर भेटला 5500 रुपये, जास्तीत जास्त दर भेटला 6800 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 5850 रुपये. पुढची बाजार समिती आहे सावनेर. आवक झाली 1500 क्विंटलची, कमीत कमी दर भेटला 6750 रुपये, जास्तीत जास्त दर भेटला 6775 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटला 6775 रुपये. पुढची बाजार समिती आहे नवापूर. आवक झाली 292 क्विंटलची, कमीत कमी दर भेटला 6000 रुपये, जास्तीत जास्त दर भेटला 6150 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटला 6105 रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक झाली 435 क्विंटलची, कमीत कमी दर भेटला 6750 रुपये, जास्तीत जास्त दर भेटला 7020 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6885 रुपये. पुढची बाजार समिती आहे आष्टी वर्धा. आवक झाली 390 क्विंटलची, कमीत कमी दर भेटला 6000 रुपये, जास्तीत जास्त दर भेटला 6900 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6700 रुपये. पुढची बाजार समिती आहे पारशिवनी. आवक झाली 580 क्विंटलची, कमीत कमी दर भेटला 6750 रुपये, जास्तीत जास्त दर भेटला 6825 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6800 रुपये. पुढची बाजार समिती आहे मानवत. आवक झाली 2200 क्विंटलची, कमीत कमी दर भेटला 6000 रुपये, जास्तीत जास्त दर भेटला 6600 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6300 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक झाली 142 क्विंटलची, कमीत कमी दर भेटला 5020 रुपये, जास्तीत जास्त दर भेटला 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6010 रुपये. तर मंडळी, होते आजचे कापूस बाजारभाव. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या जवळच्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना नक्की पाठवा. धन्यवाद.